जिल्ह्यामध्ये दौरे वाढलेले आहेत आणि दुसरीकडे राणा राणांनी देखील तयारी केलेली आहे. जात प्रमाणपत्राचा मुद्दा सध्या त्यांच्या न्यायालयात प्रविष्ट आहे, तर काय सांगता?
अ, वीस फेब्रुवारी तारीख अ, सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे. मला वाटतं सार्वभौम सभागृह हे जगातलं नाही, देशातलं नाही तर जगातलं सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेलं लोकशाहीचं सगळ्यात मोठं अ, घटनापीठ ज्याला म्हटलं जातं, त्या ठिकाणी आज एक प्रश्न प्रलंबित वीस महिन्यापासून हायकोर्टाने निकाल नवनीत राणांच्या विरोधात दिला आहे. त्यांचे चौदाच्या चौदा सर्टिफिकेट बोगस आहेत. त्यांना अडीच वर्ष अ, अडीच लाख अ, दंड आणि जे त्यांनी लोकसभेचे जे हे घेतले होते, फायदे घेतले होते ते परत करणं, हे सगळं हायकोर्टाने निकाल दिल्यानंतरसुद्धा एका ठिकाणी सुप्रीम कोर्ट हायकोर्ट अ, निकाल देतं की सोळा आमदारांचा निकाल हा एवढ्या तीन महिन्यामध्ये घेण्यात यावा आणि एका ठिकाणी सुप्रीम कोर्ट अ, वीस वीस महिने लावतं. कुठेतरी त्या दिवशी एक म म मुस्लिम भगिनीनी माझ्या वंचितच्या अ, स्टेजवर एक वाक्य अ, बोलली होती, परंतु ते मला पूर्णच्या पूर्ण मी त्याला पाठिंबा देत नाही, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्ट नक्की कोणाच्या शब्दावर चाललं आहे, म्हणजे मलाही खऱ्या अर्थानं हा विषय माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला पडतो की एक लोकसभेच्या खासदाराचं पाचशे सत्तेचाळीस लोकं जे निवडून देतात पूर्ण दीडशे करोड लोकांमधून, त्याचा एक महत्त्वाचा विषय असून सुद्धा जर तो प्रश्न वीस महिने जर सुप्रीम कोर्ट थांबवून ठेवत असेल तर नक्की कुठेतरी काहीतरी चूक काहीतरी सुप्रीम कोर्टामार्फत होते असं मला खऱ्या अर्थानं मनापासून वाटतंय.
निवडणुकीच्या.